नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर PM किसान सन्मान निधीचा जो हप्ता आहे तो देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी येथून ट्रान्सफर केला जाणार. तर आता भरपूर असे लाभार्थी कमेंट करतात की PM किसान सन्मान निधीचा हप्ता जो आहे तो 2 ऑगस्टला येणार आहे, परंतु नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता कधी येणार आहे तर याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर मग शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी PM किसान सन्मान निधीसाठी योजनेमध्ये पात्र आहेत ते शेतकरी इकडे सुद्धा पात्र आहेत. आता PM किसान योजनेची यादी जेव्हा फायनल होते तेव्हा लाभार्थी महाराष्ट्रामधून PM किसान योजनेसाठी पात्र आहेत, तेवढेच लाभार्थी नमो शेतकरीसाठी सुद्धा पात्र आहेत. तर लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये PM किसान योजनेचा हप्ता ट्रान्सफर झाला, त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता फायनल होईल. तर या ठिकाणी सांगायचे एकच आहे की जे शेतकरी PM किसान सन्मान निधीसाठी पात्र आहेत ते शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधीसाठी सुद्धा पात्र आहेत. तर मित्रांनो, जेव्हा PM किसान सन्मान निधीचा हप्ता तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे तेव्हाच तुम्हाला नमो शेतकरीचा हप्तासुद्धा येणार आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये काळजी करायची काही गोष्ट नाही. तर तुम्हाला जेव्हा PM किसान सन्मान निधीचा हप्ता तुमच्या अकाउंटला येईल तेव्हाच PM किसान सन्मान निधीचा हप्ता सुद्धा तुमच्या अकाउंटला येईल, म्हणजे दोघं हप्ते तुम्हाला सोबतही भेटणार आहेत मित्रांनो. तर जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.